छत्रपती शिवाजी महाराजांच्या अज्ञात सहा मुलींचा इतिहास. नंबर एक, सखुबाई निंबाळकर. शिवाजी महाराजांच्या ज्येष्ठ कन्या सखुबाई यांचा जन्म इसवी सन सोळाशे अठ्ठेचाळीस मध्ये झाला. सईबाईंच्या पोटी जन्मलेल्या सखुबाईंचे लग्न फलटणच्या महादजी निंबाळकर यांच्याशी झाले. नंबर दोन, रानुबाई जाधवराव. सईबाईंच्या पोटीच रानुबाई यांचा जन्म झाला. यांचे पती सिंदखेड राजा येथील अचलोजी जाधवराव होते. नंबर तीन, अंबिकाबाई महाडिक. अंबिका ह्या सईबाईंच्या कन्या होत्या. यांचे लग्न तारळे येथील हरजीराजे महाडिक यांच्याशी झाले. नंबर चार, राजकुवरबाई शिर्के. सगुणाबाई यांच्या कन्या राजकुवरबाई यांची लग्नगाठ दाभोळच्या गणोजी शिर्के यांच्याशी बांधली. नंबर पाच, दीपाबाई. सोयराबाई यांच्या पोटी जन्मलेल्या दीपाबाई, ज्यांना बाळीबाई देखील म्हणायचे, यांचा विवाह विसाजी विश्वासराव यांच्याशी झाला. नंबर सहा, कमळाबाई पालकर. कमळाबाई यांचे लग्न नेताजी पालकर यांचे सुपुत्र जानोजी पालकर यांच्या समवेत झाले. कमळाबाई ह्या सकवारबाई यांच्या कन्यारत्न होत्या. धन्यवाद.